हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी वैशाली, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आता अक्षय तृतीयेचा सण जवळ आलेला आहे आणि अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सोन्याची खरेदी करणं अतिशय शुभ मानलं जातं. तर अक्षय तृतीया जवळ आलेली आहे. अक्षय तृतीयेनिमित्त तुम्हाला जर कमी कमी वजनाचे दागिने कमीत कमी घडणावळीमध्ये खरेदी करायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील keshav nagar भागामध्ये असलेल्या Harikrushn JEWELLERS या सोन्या चांदीच्या दुकानामध्ये. अगोदर सुद्धा या शॉपचे आपण बरेचसे व्हिडिओ केलेले आहेत. मागच्या 2 ते 3 वर्षापासून आपलं या शॉपचे रेग्युलर व्हिडिओ घेऊन येत असतो आणि ते व्हिडिओ बघून आपल्या बऱ्याचशा ऑडियन्सनी पुण्यातूनच नाही तर PCMC Mumbai भागातून सुद्धा या शॉपला भेट दिलेली आहे आणि या ठिकाणी सोन्याची चांदीची खरेदी केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरेचसे असे ऑडियन्स आहेत जे पुण्यामध्ये येऊ शकत नाहीत, मात्र त्यांनी ऑनलाईन यांच्याकडचे सगळे दागिने पाहून त्यांना जे आवडले त्याची ऑनलाईन खरेदी देखील केलेली आहे. तर असं हे विश्वासार्ह दुकान आहे. भरपूर चांगल्या चांगल्या व्हरायटी कमीत कमी वजनामध्ये यांच्या स्वतःच्या कारखान्यामध्ये हे स्वतःच्या वर्कशॉपमध्ये हे बनवत असतात. तर तुम्ही या ठिकाणी गॅरंटीनं वेगवेगळ्या प्रकारचे सोन्याचे चांदीचे दागिने खरेदी करू शकता. वेगवेगळ्या ज्वेलरीच्या व्हरायटी या ठिकाणी आलेल्या आहेत. तर त्या व्हरायटी कशा आहेत, काय वजनामध्ये तयार होतात ते आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. तर फ्रेंड्स, दागिने दाखवण्यासाठी आपल्यासोबत इथले दादा आहेत. नमस्कार दादा, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार ताई, नमस्कार.
तर मागच्या पाडव्याला पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याला कसा प्रतिसाद होता आणि अक्षय तृतीयेला तुम्ही काय नवीन घेऊन आला आहात मग?
सर्वांना मार्केट अँड मचमोरच्या श्रोतांना नमस्कार. शेवटचे 3-4 वर्षापासून ताईंसोबत आपण दागिन्यांची व्हिडिओज बनवलेत, तर तुमच्याकडून मिळालेल्या प्रतिसादाबद्दल सर्वात पहिले खूप खूप धन्यवाद. आणि पाडवा गेला गेला त्यावेळेस पण खूप तुमच्या सगळ्यांकडनं आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला. आता त्यासाठी अक्षय तृतीयासाठी चांगलं कलेक्शन घेऊन आलेलो आहोत. सध्या दर खूप वाढलेला आहे सोन्याचा, त्यामुळं आमची जबाबदारी अजून वाढलेली आहे की चांगले कमी दरमध्ये चांगली क्वालिटी आणि चांगलं फिनिशिंगचे दागिने कसे द्यायचे, तर त्यासाठी आपण ही सगळी नवीन रेंज घेऊन आलेलो आहोत.
तर पहिल्यांदा काय दाखवताय मग?
महिलांसाठी आणि आता सध्या लग्न सर आहे, तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचा दागिना म्हणजे मंगळसूत्र. तर मंगळसूत्राची आपण रेंज बघणार आहोत, कारण आता सध्या वजन जास्त न घेता लाईट वेटमध्ये लोकं घेत असतात, तर ते फॅन्सी कलेक्शन आहेत, ते सगळे मी तुम्हाला दाखवतो. हे आता आपण मंगळसूत्र जे पहिली खरेदी आपण ज्याला म्हणू शकतो, तर ते मंगळसूत्र असतात. तर ते कमी वजनामध्ये म्हणजे हे आता हे मंगळसूत्र म्हणजे फॅन्सी ऑफिस वेअरच्या हिशोबाने फक्त आणि फक्त 3 ग्रामचं मंगळसूत्र आहे.
हां, ज्याच्यात काळे मणी, लाल मणी, हिरवे मणी यांचं आपण कॉम्बिनेशन दिलेलं आहे. त्याच्यानंतर इथं ते पुढं रेंज वाढत वाढत 10 ग्रामपर्यंत पण ही आहे मंगळसूत्र. ह्याचं फक्त 4 ग्रामचं आहे. हे फॅन्सी वस्तू आहे, ते जे ऑफिस वेअरच्या हिशोबाने तुम्ही वापरू शकता ह्याला. त्याच्यानंतर हे मंगळसूत्र आहेत, तर हे फॅन्सी मंगळसूत्र आहे, ते टेम्पलचे, तर हे 1 तोळ्यापासून स्टार्ट आहे. 1 तोळ्याचे मंगळसूत्र आणि जवळपास 3 ग्रामची वाटी, तसे मिळून 1.25 तोळ्यामध्ये तुम्हाला बेस्ट क्वालिटीचं टेम्पलचं मंगळसूत्र शॉर्ट मिळेल. ह्याच पॅटर्नमध्ये तुम्ही लॉंग करायला गेले तर 1.5 1.75 तोळेपर्यंत, 2 तोळ्यापर्यंत तुम्हाला लॉंग मंगळसूत्र मिळेल.
जसं ज्यांचं बजेट आहे तसं तयार करून.
बजेटच्या हिशोबाने आम्ही तुम्हाला करून देतोय.
राईट.
हे सगळे हे फॅन्सी मंगळसूत्र झाले. आता ह्याच्यामध्ये चैनीचे आता सध्या हे ट्रेंडमध्ये आहेत, तर हे सगळे 8, 9, 10 ग्रामपर्यंत आहेत. त्याच्यामध्ये हे असे फॅन्सी वाटे आम्ही वेगवेगळे प्रकारचे तुम्हाला बसवून देऊ शकतो.
कुणाला पेंडंट पाहिजे असेल तर पेंडंट पण बसवून देणार.
हां, त्यामध्ये आता ह्याच्यात लावलेले नाही आहेत, पण तुम्ही ह्याच्यात पेंडल लावू शकता किंवा वाट्या लावू शकता. जे फक्त हे तुम्हाला 1 तोळ्याच्या आतमध्ये हे सगळे चांगले वापरायला डेली यूजचे मंगळसूत्र आहेत. आता हे मंगळसूत्र आपण बघतो, हे लॉंग आहे, पट्टी मंगळसूत्र, तर ते फक्त आणि फक्त 13 ग्राममध्ये अख्खं लॉंग मंगळसूत्र विथ पेंडल आहे.
13 ग्राममध्ये फक्त.
13 ग्राममध्ये लॉंग मंगळसूत्र आहेत, इयरिंग्ज नाही आहेत त्यामध्ये.
ओके. आणि मजबूत दिसत.
हां, हे दिसायला चांगलं डेली वेअरच्या हिशोबाने आहे. 13 ग्रामचं मंगळसूत्र आहे ते. आता हे पट्टी गंठन आपण बघत असतो, तर हे पट्टी गंठन पण फक्त थोडंसं जाड आहे, वजनाला शॉर्ट ठेवलेलं आहे पण वजनाला जाड आहे, तर त्याचं 15 ग्राममध्ये हे पट्टी मंगळसूत्र आहे, जे तुम्ही बघू शकता.
अच्छा, शॉर्टमध्ये.
हो, हे शॉर्टमध्ये. तर ह्याला तुम्हाला जाड वजना ह्याच्यापेक्षा कमी करायचं असेल तर तुम्हाला 1.25 तोळ्यापर्यंत हे पण रेडी होऊन जाणार,
ओके. लॉंग शॉर्ट जसं पाहिजे तसं तुम्ही कस्टमाइज करून देणार.
जसं तुम्हाला हो बनवून मिळेल. हे आता पारंपरिक दागिना आहे, आपण ह्याला लक्ष्मीहार म्हणतो. तर हे फक्त 10 ग्रामचा लक्ष्मीहार आहे, दिसायला खूप सुंदर आहे.
ओके.
आणि हाही लक्ष्मीहार, त्यामध्ये खालती पेंडल लावलेलं आहे, ते फक्त 10.5 ग्रामचं लक्ष्मीहार आहे, ते सुंदर आहे.
वाव, खूपच सुंदर आहे.
आणि हे ट्रेडिशनल ज्वेलरी आहे, जे प्रत्येक कार्यक्रमामध्ये हे वापरली जातात.
वापरली जातात.
आता हे असं गरजेचं नाही की दर रेडीमेडच घ्यायचं, हे आपण कस्टमरच्या मागणीनुसार हे बनवलेलं आहे. त्यांनी कुठं नेटवर वगैरे हा फोटो बघितला होता, तर तिथं 3.5 तोळ्याचा हा नेकलेस होता, जो आपण त्यांना फक्त 2.5 तोळ्यामध्ये तयार केलेला आहे.
अच्छा.
आणि 7 ग्रामचे इयरिंग असे जवळपास 3.25 तोळ्यामध्ये जो 4.5 तोळ्याचा दागिना होता तो आपण त्यांना 3.25 तोळ्यामध्ये तयार करून दिलेला आहे. आणि दिसायला खूप सुंदर आहे. आणि सगळे आपले दागिने 22 कॅरेट हॉलमार्क केलेले असेल. आणि आता सध्या नवीन गव्हर्नमेंटच्या नियमानुसार HUID केलेले दागिने वापरले जातात. त्याला 6 अंकी नंबर असतो, तो अख्ख्या भारतामध्ये कुठेही त्याला मान्यता असते.
ओके.
तर ते सगळे दागिने आपण त्या क्वालिटीचे विकतो.
HUID प्रमाणित आहेत आपले दागिने.
सगळे दागिने HUID प्रमाणित आहेत. आपण जे आता मंगळसूत्राची आणि हे रेंज बघितली तर आपण हे चैनी आहेत, जे 1.5 ग्रामपासून स्टार्ट चेन आहे. 1.5 ग्रामपासून 2, 2.5, 3 काही देण्या घेण्यामध्ये किंवा आपण घरच्या मुलांसाठी, तर हे सगळे चैनीचे कलेक्शन आहेत. हे खूप खूप मस्त पॅटर्न आहे, फॅन्सी आपण बनवून घेतलेलं आहे. तुम्ही याचं डिझाईन बघा. हे लेडीजसाठीची चेन आहे, फक्त 7 ग्रामची चेन आहे.
पण डबल डिझाईन असल्यामुळे ह्याचे उठून येतात. हे 1.5 ग्रामची चेन आहे, 2, 2.5, 3 ग्राम, 5-6 ग्रामपर्यंत चेन आहेत. ह्याच्यामध्ये हे लेडीजसाठीचे स्पेशल आहे, जे ऑफिस वेअरच्या हिशोबाने आपण हे बनवून घेतलेले आहेत.
ओके.
तर ह्याचं रोडियम आहे, व्हाईट गोल्डचा हा पॅटर्न आहे. त्याला असं सोन्याचीच आहे पण त्याला व्हाईट गोल्डचा पॅटर्न दिलेला आहे, त्यामुळे त्याचं रूप ट्रेंडमध्ये आहेत.
हां, सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे ते.
हे सगळे फॅन्सी ज्वेलरी सगळे त्या प्रकारमध्ये येत असतात. तर आता हे सगळे जे चेन वगैरे आहेत हे थोडे जेंट्ससाठी हेवी वेटमध्ये आहेत, जे 1.5, 1.75, 2 तोळ्याच्या हिशोबाने, 2.5 तोळे, 3 तोळे असे हे रेंजचे आहेत सगळे.
ओके. डिझाईन भरपूर आहेत सध्या. अक्षय तृतीयेनिमित्त सगळ्या ह्या नवीन नवीन ट्रेंडी डिझाईन आलेल्या आहेत.
हे फक्त 1 तोळ्याची चेन आहे, जे येस ताई, हे दिसायला खूप ब्रॉड आहे, रुंद आहे, पण फक्त 1 तोळा आहे.
फक्त 1 तोळा.
ही 1 तोळ्याची चेन आहे, इंडो चेन म्हणतात याला. जेंट्स सध्या हे प्रिफर करतात घेण्यामध्ये.
ओके, म्हणजे असं वापरू शकतो, असं काही तुटायचे वगैरे नाही.
हे हा रोज वापरची आहे, नाजूक वस्तू आहे, पण तुम्ही रोज वापरू शकता त्याला.
भरपूर मेन्समध्ये कलेक्शन आहे. आणखी तुम्हाला काही वेगळ्या डिझाईन पाहिजे असतील तर तुम्ही यांना दाखवून कस्टमाइज देखील करून घेऊ शकता. यांचं स्वतःचं वर्कशॉप आहे.
बांगड्यांचं कलेक्शन आपण हे बघतोय. हे स्पेशली महाराष्ट्रीयन पॅटर्न आपण त्याला म्हणू शकतो. हे तो गोट म्हणतो आपण, हस्तिमुख गोटचे प्रकार आहेत. हे सगळे 2.5 तोळ्यापासून स्टार्ट होतात, जे खूप चालतात पुण्यामध्ये, खास हे विकले जातात. आणि आपण स्वतः वर्कशॉपमध्ये जे काही पुण्यातले नामवंत ज्वेलर्स आहेत त्यांच्यासाठी आपण आपल्या वर्कशॉपमध्ये तयार करतो, जे खास आज तुम्हाला दाखवण्यासाठी आणलेले आहेत, जे फक्त 2.5 तोळ्यापासून स्टार्ट होतात.
ओके.
प्रत्येक डिझाईनमध्ये वेगवेगळे नक्षी केलेली आहे. ह्याला पिलाची गोट अशी म्हणतो आपण त्याला, जे एकदम खूप बारीक काम केलेलं आहे आणि कारिगिरी करताना खूप लक्ष द्यावं लागतं.
ओके.
तर खूप सुंदर पॅटर्न आहे. काही जे गोट आहेत ते 2 तोळ्याचे पण तयार झालेले आहेत, पण आपण 2.5 तोळ्यापासून स्टार्ट म्हणतो.
डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी बेस्ट आहे ते.
हे तुम्ही सिंगल घेतलं तर ऑफिस वेअर, डेली वेअरसाठी पण घेऊ शकता. सिंगल एका हातात एक कडा घातला आणि एक हातात एक बांगडी घातली किंवा घड्याळ घातलं तरी हे तुम्हाला चालून जातात.
घड्याळ वगैरे असलं तर चालतं.
खूप चांगलं कलेक्शन आहे हे सगळं. हे सगळे पोकळ बांगड्या असतात आणि हे पण खूप चांगली नवीन प्रकारचे डिझाईन्स निघालेले आहेत. तर हे पण तुम्ही बघा. तर आता सध्या टेम्पल ज्वेलरीचा क्रेज आहे, तर हे आपण 8 तोळ्यामध्ये अख्खा सेट बनवलेला आहे टेम्पल ज्वेलरीचा. हे कस्टमर रिक्वायरमेंट आहे, त्यांनी कस्टमरनी मला फोटो सेंड केला होता.
ओके.
आपले यूट्यूबचेच कस्टमर होते मार्केट अँड मच मोरचे, तर त्यांनी आम्हाला फोटो सेंड केला होता. तर त्या प्रकारे आपण त्यांच्या रिक्वायरमेंट अनुसार हे बनवलेले आहेत. त्यांना अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण हे डिलिव्हरी करायची आहे दागिन्यांची.
ओके.
आता हे काही सिनियर लेडीज असतात त्यांच्यासाठी हे खिळ्याची बांगडे पण आहेत, जे 6 तोळ्यामध्ये पूर्ण सेट तयार होतो. 6 ते 7 तोळ्यामध्ये हे पैलू पाटली. आता हे नक्षी पाहिजे तर ठीक आहे, हे बिगर नक्षीची पैलू पाटली आपण. हे सगळे जुने प्रकार आहेत,
तरी पण एव्हरग्रीन असतात, त्याची फॅशन जात नाही, कधी येत नाही.
एव्हरग्रीन आहे, जात नाही. ह्याचे फॅशन राहणार आहे आणि आता हे परत फॅशनमध्ये थोडेसे डिझाईन चेंज करून नवीन प्रकार आलेले आहेत.
काय फॅशनमध्ये असतात हे. <laughs> हो. हो हो शकताय.
ते पूर्ण ह्याला हस्तिमुख किंवा काही लावलेले नाही, अखंड आहेत आणि त्यावर मशीननी नक्षी केलेली आहे.
अखंड आहे.
जे आता कम्प्युटराइज नवीन टेक्नॉलॉजी सोन्याच्या व्यवसायामध्ये पण निघालेली आहे की ते CNC cutting आपण म्हणतो ज्याला, ॲक्युरेसी म्हणजे केसाचाही फरक येत नाही, एवढं कम्प्युटरमध्ये प्रोग्राम फिट करून ही नक्षी मारली जाते.
हं, हं. हं, हं. हं. ओके. हं.
तर खूप सुंदर. आता हे जेगवार कडा आपण ह्याला म्हणतो, तर ह्याचं पण फिनिशिंग बघा, ह्याला पण CNC cutting असती, बारीक बारीक रेषा जे आपल्या हाताने तयार होत नाही ते फक्त कम्प्युटराइज मशीनमध्येच तयार होतात.
हं, हं. असे प्लेन पण आहेत, तुम्ही कडे बघू शकता. सिंगल पण आपण घेऊ शकतो, बजेट असेल तर डबल पण आपण घेऊ शकतो. अतिशय सुंदर असे हे कड्यांचे पॅटर्न आहेत, मस्त. आणि जे आपल्याला कमीत कमी वजनामध्ये आणि कमीत कमी घडणावळीमध्ये Harikrushn JEWELLERS या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. नक्की भेट द्या. सुंदर सुंदर व्हरायटी आहेत. तुमच्या काही डिझाईन असतील तर त्यांना द्या, त्यांच्या वर्कशॉपमध्ये तयार करून घ्या.
हे आपण इयरिंग्स बघतोय आता, झुमके जे सगळे
सगळ्यांच्या आवडीचा विषय.
हे सगळे झुमके आहेत ते 5 ग्राम 6 ग्रामपासून स्टार्ट आहेत जे.
हो. मला वाटतं हे त्यापेक्षाही कमी असेल.
हो, ते फक्त 2.5 ग्रामचे झुमके आहेत.
हं, हं, हं.
छोटे लहान लहान मुलगी कोणी असेल त्यांच्यासाठी किंवा जास्त हेवी वेटचं कोणाला घालायचं नसेल तर त्या हिशोबाने खूप सुंदर डिझाईन आहे, टेम्पल लुक आहे त्याला, पण खूप कमी वजनमध्ये ते.
हं. राईट. ट्रेडिशनल दागिना आहे, मात्र त्याला इथे बघू शकता खूप सुंदर सुंदर फॅन्सी डिझाईन बनवलेले आहेत. नवीन आणखी वेगवेगळ्या डिझाईन बनतच राहतात त्यांच्या वर्कशॉपमध्ये.
हे ट्रेडिशनल वस्तू आहे जे सगळ्यांसाठी चालती.
हं. हं.
कानातले जे आपण रेग्युलर सिनियर लेडीज आहे किंवा फॅन्सी म्हणून वापरू शकतात, जे फक्त 2.5 ग्रामचे असे हे आता हे रेंज आहे तर फक्त 2.5 ग्राम वजन आहे, किंवा हे टेम्पलचे तर तुम्ही बघा 6 ग्रामचे.
हं.
आणि काही ज्वेलर्स तुम्हाला ते खडे जे असतात लाल हिरवे तर ते बाद करून देत नाही, तर आम्ही सगळ्यांना 100% खडे बाद करून देतो.
हं. अच्छा.
काही ते सोन्याच्या दरमध्ये विकले जातात खडे, तर आम्ही त्याची पूर्ण काळजी घेतो आणि पूर्ण खडे 100% सोन्याच्या वजनामध्ये बाद करून देतो.
हं. हं, हं.
तर तेही एक गिऱ्हाईकांचा फायदा होतो तिथं. हे आता सुई धागा पॅटर्न आहे, तर ह्याच्यामध्ये पण खूप सारे वेगवेगळे प्रकार आहेत, जे लॉंग आहेत, शॉर्ट आहेत, कुणाला लॉंग.
हो. हं, हं.
आता हा एक प्रकार बघा, हे जरा वेगळा प्रकार आहे, ताई तुम्ही हे काढून बघा. हे फक्त अडकवायचं आहे, जे एकदम थोडं रिच लुक येतं त्याला, फक्त जास्त फिरकी वगैरे काही नको असेल,
हां. हं, हं. काही नाहीये. लगेच म्हणजे हे करायला हो.
इन्स्टंट वेअर येते, कानात अडकवलं तर झालं तुमचं. त्यामध्ये असे हे काही पॅटर्न्स आहेत जे टेम्पलमध्ये आहेत किंवा असे फुलांची डिझाईन जे स्पेशली सिनियर लेडीज असतात ते हे घालायला प्रायोरिटी देतात.
हं, हं. हो.
तर हे पण खूप चांगलं आहे, फक्त अर्धा त्यांच्यासाठीही आहे, पण फक्त अर्धा तोळ्यामध्ये आहे, जे वजन दिसायला तुम्हाला कमीत कमी 7-8 ग्रामचे दिसतील.
ब्रायडलला पण छान दिसतात अशा प्रकारचे. हं, हं. हो, आणि असे सुंदर नाजूक डेलीवेअरसाठी पण आहे.
हे आता फॅन्सी हे भरीव आहे पॅटर्न, हे जरी दिसायला छोटी असेल पण वजनाला जास्त आहे, पण भरीव पॅटर्न आहे जे तुम्ही रोज वापरू शकता.
अच्छा. हं, हं. हो, फार सुंदर आहेत या ठिकाणी इथे बघू शकताय.
यांच्याकडे इयरिंग्समध्ये खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत. हा पण पॅटर्न फार सुंदर आहे. सगळे एकदम छान नवीन प्रत्येकाला आवडतील अशा डिझाईन आहेत. आणि हे काय प्रकार आहे?
हे आता हे खड्याची डिझाईन आहे जे एकदम कमी, आता सगळेच मोठे मोठे दागिन्यांमध्ये खडे येतात, आपण हे इयरिंग्समध्ये हे घेतलेले आहेत. कानातले जे ऑफिस वेअर आहेत किंवा जीन्स वगैरे काही आता सध्या घालतात तर त्याच्यामध्ये चालतात.
हां हां.
त्याचं वजन फक्त 1 ग्रामपासून स्टार्ट आहे. हे सर्व कुठलीही ह्याच्यातली डिझाईन घ्या, जास्तीत जास्त तुम्हाला 1.5 ग्रामपर्यंत दिसणार आहे.
ओके.
हे 1 ग्रामपासून स्टार्ट आहे.
फक्त 1.5 ग्राममध्ये. वाव, खूप सुंदर.
आता हे फक्त 690 मिलीग्राम म्हणजे 1 ग्रामपेक्षा पण कमी वजनाचा टॉप्स आहे, जो कधी तुम्ही लग्न कार्यात कुणाला गिफ्ट करायचा असेल तरी देऊ शकता.
हो
आता हे 1 ग्राम 400चा टॉप्स आहे, बघा किती मोठा दिसायला आहे.
हो, फारच सुंदर आणि डिझाईन पण फार सुंदर दिलेली आहे.
खड्याचं काम खूप सुंदर रेखीव काम आहे.
हो.
आणि काही लोकांचं म्हणणं असं असतं की खड्याचं नुकसान होतं हे ते, तर आपण जेव्हा विकतो आणि जेव्हा परत घेतो तेव्हा खड्या सकट घेतो, की त्यामध्ये काही दुकानदार खडे बाद करतात मोडताना, तर आम्ही त्यातलं काही करत नाही, आम्ही खड्या सकटच वस्तू परत घेतो.
हो.
त्यामुळे त्यावेळेस पण तुमचं नुकसान होत नाही त्यामध्ये.
हो, म्हणजे कस्टमरचा फायदा आहे तुमच्याकडे आल्याच्या नंतर.
हां, 100% आम्ही तुम्हाला फायदा करून देणार, म्हणून त्यासाठी तुम्ही घाबरायची गरज नाहीये.
हो.
तुम्ही खड्याचे जरी दागिने आपल्या दुकानातून घेतले तरी तुम्हाला त्या खड्याचे पूर्ण पैसे रिटर्नमध्ये मिळणार आहेत, जे वेगवेगळे आहेत. आता हे सुई धागा जरा वेगळ्या प्रकारचा आहे. हे वरचं एक स्टड आहे, टॉप्स आहे, ते घालायचं आहे आणि खालती ही फिरकी आहे, ती फिरकी कानातून पास करायची आहे.
अच्छा.
तर ती पण एक सुंदर डिझाईन आहे, फक्त 2.75 ग्रामची.
हे पण फार छान दिसतात ते मस्त स्टोन मध्ये वगैरे.
हां, ते खड्याचे डिझाईन सगळे आता हे टॉप्सचे पॅटर्न आहेत.
डेली वेअरसाठी बायका असे खूप बाली टाईप आहेत ना हे?
हे बाली नाही आहे, ह्याला जे टॉप्स म्हणतात आपण.
अच्छा, हां हां.
हां, तर हे सगळे 1.5 ग्रामपासून स्टार्ट आहे रेंज. ते खूप सुंदर, जे ज्याच्यात काहींना लटकन आहेत, कुणी बिगर लटकनचे. आता ह्याची नक्षी जी केलेली आहे तर ती टोटल CNC cutting म्हणून केलेली आहे मशीनवर, ज्याची एकदम बारकाईने नक्षी केली जाते.
ओके, फार सुंदर आहे.
हो, तर दिसायला सुंदर आहे, वजन कमी आहे.
लाईट वेट आहे, लाईट वेट आहे एकदम मस्त.
हो, तेच वजन कमी वजनामध्ये पण सुंदर दिसायला आहे ती.
हम्म.
हे आपण जे जसे कमी वजनाचे मंगळसूत्र बघितले तसे हे वाट्या पण आहेत, जे सगळे फॅन्सी पण आहेत आणि रेग्युलर वाट्या आहेत. आता काही देवीसाठी वगैरे आपण वाहायला वाटी मणी घेत असतो, तर हे त्यात फक्त 200 मिलीग्रामची ही वाटी आहे, जे देवीसाठी वाहायला घेतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
काही कुणाला एकदम लाईट वेट जर मंगळसूत्र गळ्यात घालायचं असेल तर त्यांच्यासाठी फक्त 1.25 ग्रामची ही वाटी आहे.
हम्म, हम्म.
त्याला काळी सोन्याची पोत किंवा धाग्याची पोत जरी लावली तर खूप सुंदर दिसणार. आणि हे त्याच प्रकारमध्ये 2.5-3 ग्रामचे हे सगळे फॅन्सी वाटे आहेत, जे दिसायला खूप सुंदर आहेत आणि कमी वजनामध्ये आहेत, जे कुठे देणे घेण्यामध्ये पण तुम्ही हे वापरू शकता.
ओके. हम्म,
त्यानंतर हे आपले सगळे हे जेवढे वाटे आहेत ते रेग्युलर वाटे आहेत, जे खालती लटकन वगैरे असतात चैनीचे, तर त्या प्रकारचे हे सगळे वाटे आहेत जे 2.5, 3, 3.5 ग्राम.
हम्म.
आणि हे सगळे मोठी वाटी आहेत, लॉंग मंगळसूत्रामध्ये तुम्ही हे वापरू शकता.
हम्म.
काही एक एरिया वाईज म्हणजे कर्नाटक पॅटर्न किंवा आपण टेम्पल पॅटर्न, तर हे त्यातले हे डिझाईन्स आहेत.
हम्म.
हे कर्नाटक वगैरे भागात खूप चालतात, तर त्या प्रकारची ही आपण डिझाईन इथं ठेवलेली आहे.
छान. स्टोनमध्ये पण आहे.
आणि हे पूर्ण स्टोनवाले वाटे आहेत, जर त्या कुणाला खडे वगैरे लावलेले पाहिजे असेल तर ते हे त्या प्रकारचे मंगळसूत्राचे वाटे आहेत सगळे.
हम्म, हम्म, हम्म.
आता काही वेळेस आपण बघतो की वाट्या कोणी वापरत नाही, तर त्यांच्यासाठी हे पॅन्डल्स आहेत जे मंगळसूत्र, लॉंग मंगळसूत्रामध्ये जनरली वापरले जातात हे.
हं, हं. हं.
तर हे 1.5-2 ग्रामपासून हे सगळे पॅन्डल आहेत, जे अर्धा तोळा, जास्तीत जास्त वजन अर्धा तोळा, आणि तेही दिसायला खूप सुंदर मोठं पॅन्डल.
हो. हे किती आहे? मोठं दिसतं हे?
हे मोठं पॅन्डल आहे, हे फक्त 1 तोळ्याचं आहे. जे ॲक्च्युअल वजन ह्याचं 1.5 ते 1.75 तोळे आहे, पण आपण काही कारागिरी करून आणि चांगल्या प्रकारे तयार करून फक्त एका तोळ्यामध्ये ह्याला तयार केलेलं आहे.
हं, हं. हं.
त्यात पण खालती लावलेले लाल हिरवे खडे 100% बाद केलेले आहेत, जे तुम्हाला सोन्यामध्ये मोजले जाणार नाही.
ओके. हं, हं. ओके.
हे लेडीजचं तर झालं, पण आता हे जेंट्ससाठी आपण कलेक्शन बघतोय अंगठ्यांचं.
हं, हं, हं.
तर हेही सगळे खूप सुंदर पॅटर्न आहेत. जे आता हे बालाजीचं पॅटर्न बघा तुम्ही, बालाजी अंगठीचं इतकं सुंदर आहे, अर्धा तोळ्यापेक्षा पण कमी वजनाचं हे आहे आणि काम खूप रेखीव आहे.
हं. अच्छा. हां, हां.
कारण त्याचं काय तर आता नवीन टेक्नॉलॉजी निघालेली आहे पेपर कास्टिंग म्हणून.
हं, हं.
पहिले हातातली ओतून अंगठी बनवायचे, पण आता पेपर कास्टिंग, त्याच्यामध्ये असं असतं की वजन पण कमी आहे ज्याचं अंगठीचं आणि फिनिशिंग खूप सुंदर येतं. जे फक्त 4.75 ग्रामची ही अंगठी आहे.
हं, हं.
तुम्ही ही अंगठी बघणार तर ह्याचं वजन तुम्ही बिलीव्ह नाही करणार, फक्त 2.25 ग्रामाची अंगठी आहे, जी जेंट्ससाठी आहे.
अच्छा, 1 तोळ्याची वाटते ही अंगठी दिसायला तर.
फक्त 2.25 ग्राम वजन आहे. ठीक आहे, डेली वेअरची नाही आहे, पण तुम्ही आज कुठल्या कार्यक्रममध्ये हां अशी अर्धा अर्धा 2-2 ग्रामची जर एका तोळ्यामध्ये 5 अंगठी घेतली, पाची बोटात घातली तर तुमचा कार्यक्रममध्ये रुबाब होणार.
हं, हं. ऑकेजनली वापरू शकतो. हं, हं.
जे काही हेवी वजनाचे आहेत, आता काही कस्टमर असे असतात की त्यांना जास्त वजनाची पाहिजे, तर 7-8 ग्रामपर्यंतचे पण रेंज आहेत.
हं, हं.
आता हे खास आपण बघतो राजमुद्राची अंगठी, जी 5.75 ग्रामची आहे.
हं, हं.
आतले लिखाण इतकं रेखीव आणि क्लिअर लिहिलेलं आहे की तुम्ही आरामशीर त्याला वाचू शकता.
हं, हं.
त्याचं फिनिशिंग इतकं सुंदर आहे ना, तर ते खास आपण बनवताना काळजी घेतली जाते की जे चांगली दिसायला पाहिजे अंगठी ही अशी.
हं, हं.
त्याच प्रकारे आता जसं मी पेपर कास्टिंगचं तुम्हाला म्हटलं तर त्या प्रकारची ही अंगठी आहेत.
हं.
ह्याचं वजन फक्त 3 ग्रामचं अंगठी, जवळ हे कमीत कमी 6 ग्राम दिसणार घातल्यानंतर, त्याचं वजन फक्त 3 ग्रामची अंगठी आहे ही ती आहे.
हं, हं.
किंवा ही अंगठी बघा, ही पण 3 ग्रामची अंगठी आहे, पण दिसायला 5 ते 6 ग्रामचं वजन दिसेल.
हं, हं.
तर एवढी सुंदर फिनिशिंग आपण घेतलेली आहे कामामध्ये.
हं.
हे सगळेच लेडीज अंगठे आहेत जे 1 ग्राम, 1.25 ग्राम, 1.5 ग्राम, 2 ग्राम, 2.5 ग्रामपर्यंतची रेंजमध्ये आहेत आणि सगळे खूप सुंदर फिनिशिंगमध्ये आहेत.
हं.
त्यामध्ये सिनियरच्या हिशोबाने पण काही अंगठे आहेत, फॅन्सी आहेत. आता सध्या थंबरिंगचा ट्रेंड चालू आहे सिंगल स्टोनमध्ये, तर त्या प्रकारे हे सगळे अंगठे आपण कस्टमरसाठी बनवून घेतलेले आहेत.
हो.
फक्त 1.25 ग्रामची अंगठी आहे, एक 1.25 ग्रामची, म्हणजे ते तुम्ही दिसायला मोठी दिसते, पण तुम्ही गिफ्ट म्हणून वापरू शकता ती.
1.25 ग्राम? हो.
आपण हे सर्व डिझाईन्स बघितले दागिन्यांची, जे खूप सुंदर नवीन कलेक्शन आहे, खास अक्षय तृतीयासाठी आपण आणलेलं आहे.
तर ह्या अक्षय तृतीयाला या ऑर्डर बुक करा, त्याच्या अगोदर येऊन तुम्ही ऑर्डर बुक करा, अक्षय तृतीयाच्या दिवशी डिलिव्हरी घ्या आणि आमच्यातर्फे मजुरीमध्ये एक्स्ट्रा डिस्काउंट देऊ. तर त्यासाठी हरिकृष्ण ज्वेलर्समध्ये अवश्य भेट द्या. ह्या अगोदरही तुम्ही खूप वेळा ज्वेलर्समध्ये आलेले आहात, आमच्या दुकानात आलेत आणि भरभरून खरेदी केलेली आहे. तर अपेक्षा आहे ह्या अक्षय तृतीयामध्ये दागिने खरेदी करीसाठी नक्की या.